नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA news channel. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. palghar लोकसभा मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे. मात्र विविध पक्षांचा उमेदवार ठरला नसून उमेदवारीसाठी बाशिंग बांधून असलेल्या उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. 6 विधानसभा मतदारसंघाच्या लोकसभा निवडणुकीत palghar जिल्ह्यातील विविध समस्यांकडे लक्ष वेधलं जाणार आहे. वेठबिगारी, आदिवासींच्या समस्यांचे निराकरण, आरोग्यापासून शिक्षणापर्यंत समस्या, वाढवण बंदरांचा मुद्दा, मुंबई बडोदा महामार्ग, विरार अलिबाग रेल्वे रुंदीकरण अशा विविध प्रकल्पात बाधित शेतकऱ्यांचे प्रश्न, भूसंपादन आणि पुनर्वसन, नागरी सुविधांचे प्रश्न, वीज आणि अतिक्रमणे, मच्छीमार, बेरोजगारी अशा अनेक समस्या येथे आहेत. palghar लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी राजेंद्र गावित यांनाच मिळेल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केले असले तरी विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना पुन्हा उमेदवारी मिळू नये यासाठी वेगवेगळ्या संघटना विरोध करू लागल्या आहेत. दुसरीकडे palghar लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा असा भाजपाचा प्रयत्न आहे. palgharची जागा जरी शिवसेनेकडे राहिली तरी राजेंद्र गावित यांच्याऐवजी दुसऱ्या कुणाला तरी उमेदवारी द्यावी असा भाजपाचा आग्रह आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी काही जणांनी मोठे प्रयत्न सुरू केले आहेत. palghar लोकसभेसाठी भाजपामधून डॉक्टर हेमंत विष्णू सावरा व माजी आमदार विलास तरे यांची नावे पुढे येत आहेत, तर काही प्रमाणात अमित घोडा यांचेही नाव चर्चेत असल्याचे बोलले जात आहे. महाविकास आघाडीतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे palghar लोकसभेची जागा जात असल्याने शिवसैनिकांनी आपली तयारी सुरू केली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून palghar जिल्हा परिषद माजी अध्यक्षा भारती कांबडी व तलासरी तालुका प्रमुख सुधीर ओझरे ही दोन नावे पुढे येत आहेत. बहुजन विकास आघाडीने लोकसभा निवडणूक लढवण्याचे जाहीर केल्याने या निवडणुकीला खरी रंगत येणार आहे. palghar लोकसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे वसई, नालासोपारा व बोईसर या मतदारसंघातील 3 आमदार असून बहुजन विकास आघाडीची ताकद आहे. मात्र बहुजन विकास आघाडीचे palghar लोकसभेचे तिकीट कोणाला हे मात्र गुलदस्त्यात आहे. माजी खासदार बळीराम जाधव आणि बोईसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेश पाटील ही दोन नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत.
palghar लोकसभा निवडणुकीसाठी महायुती, महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी असा तीन रंगी महत्त्वपूर्ण सामना पाहायला मिळणार आहे. उमेदवारी घोषित झाली नाही तरी राजकीय पक्षांच्या हालचाली वेगाने वाढू लागल्या आहेत. एकंदरीत मतदानाची तारीख 20 मे ठरली आहे, म्हणजेच लग्नाचा मुहूर्त ठरला आहे. पण पक्षाचा उमेदवार नवरा कोण याकडे आता palghar जिल्ह्यातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. MAJHA BHUMIPUTRA Mahesh Patil, Virar.